प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी खरोखरच जबरदस्त खेळ करून तुम्ही हा वर्ल्ड कप तुम्ही जिंकलेला आहे आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी या मंडळा दोन्ही मंडळांकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्या संघासाठी दोन ओळी अचानक भयानक मी त्यांच्यासाठी म्हणणार आहे. त्याच्यात काय इकडे तिकडे समजा झाला तर बुवा काय बोल त्याच्यावर काय जास्त बोलाय नको, बघते जमता काय. त्याच्यात कागद तू फक्त काढून घे सुरुवात.
भारत देशाची शान, भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. भारतीय क्रिकेट संघ आहे महान, जणू सोन्याची पंढरी. भारतीय क्रिकेट संघ आहे महान, जणू सोन्याची पंढरी.
भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. भारतीय क्रिकेट संघ आहे महान भारतीय क्रिकेट संघ आहे महान.
भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी.
भारतीय क्रिकेट संघ आहे महान पंढरी. भारतीय क्रिकेट संघ आहे महान.
रोहित शर्मा, विराट कोहली, रोहित शर्मा, विराट कोहली पंत बॅटिंग करी.
पंत बॅटिंग करी, पंत बॅटिंग करी.
सूर्यकुमार यादव, शुभम दुबे, हार्दिक पांड्या बॅटिंग करी.
हार्दिक पांड्या बॅटिंग करी, हार्दिक पांड्या बॅटिंग करी.
पटेलाचं नाव काय? पटेल.
अक्षर, अक्षर, अक्षर.
अक्षय पटेल संघासाठी, अक्षय पटेल संघासाठी,
अक्षय पटेल संघासाठी, अक्षय पटेल संघासाठी.
अक्षय पटेल संघासाठी लांब लांब षटकार मारी. अक्षय पटेल संघासाठी लांब लांब षटकार मारी.
भारतीय क्रिकेट संघ आहे महान.
भारतीय क्रिकेट संघ आहे महान.
कुलदीप यादव, अर्शदीप सिंग सुंदर बॉलिंग करी.
सुंदर बॉलिंग करी, सुंदर बॉलिंग करी.
अर्शदीप सिंग, कुलदीप यादव, रवींद्र जाडेजा सुंदर बॉलिंग करी.
सुंदर बॉलिंग करी, सुंदर बॉलिंग करी.
संघाचा कॅप्टन रोहित शर्मा लक्ष संघावरी.
त्याचं लक्ष संघावरी, त्याचं लक्ष संघावरी.
संघाचा कॅप्टन रोहित शर्मा लक्ष संघावरी.
त्याचं लक्ष संघावरी, त्याचं लक्ष संघावरी.
जसप्रीत बुमरा संघासाठी, जसप्रीत बुमरा संघासाठी
जसप्रीत बुमरा संघासाठी, जसप्रीत बुमरा संघासाठी.
सुंदर अचूक बॉलिंग करी. जसप्रीत बुमरा संघासाठी अचूक बॉलिंग करी.
भारतीय क्रिकेट संघ आहे महान. भारतीय क्रिकेट संघ आहे महान.
देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी.
भारत देशाची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. भारतीय क्रिकेट संघ आहे महान. भारतीय क्रिकेट संघ आहे महान. भारतीय संघ आहे महान.